मुंबईसह नागपूरपर्यंत मी सांगेन, आम्ही स्वबळावर लढू, काय होईल ते होईल, एकदा आम्हाला आजमावायचंच आहे.
नमस्कार, मी अविनाश चिलेकर, PCB टुडेमध्ये आपलं स्वागत आहे. PCB मध्ये आत्ताची राज्यातली सर्वात मोठी खळबळजनक बातमी काय हे तुम्हाला माहिती असेल. सकाळी संजय राऊत, शिवसेनेचे मुख्य प्रवक्ते खासदार, त्यांनी त्यांच्या प्रेसमध्ये सांगितलं की शिवसेना महापालिका, जिल्हा परिषद, नगरपालिका, पंचायत समिती या सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका स्वबळावर लढणार. शिवसेना स्वबळावर लढणार याचा दुसरा अर्थ असा आहे की महाआघाडीचं वाजलं. जी महाआघाडी आहे शिवसेना ठाकरेंची, शरद पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस, ही तिघांची मिळून महाआघाडी आहे. त्यांनी लोकसभा एकत्र लढल्या, विधानसभा एकत्र लढल्या आणि आता स्थानिक स्वराज्य संस्थांना मात्र शिवसेनेने हात वर केले तर स्पष्ट सांगितलं की आम्ही आमचं स्वबळावर लढणार. संजय राऊत काय म्हणाले हे आपण थोडं ऐकलं तर तुमच्या लक्षात येईल.
सर, मोदी जी ने कहा मैं भी इंसान हूँ, मुझसे भी गलती हो सकती है.
वडेट्टीवारांनी काल आरोप केला होता की 2 दिवसात बोलणी झाली असती तर हे चित्र झालं नसतं जागा विजय वडेट्टीवार आणि
असं कोण म्हणताय? कोणी म्हटलं?
त्यांनी तुमचं नाव पण घेतलं काल, बोलणी करण्यात संजय राऊत होते.
दोन दोन वाजायच्या बैठका सुरू आहेत.
18 दिवस लांबल्या गेले सगळं जागा वाटप.
18 दिवस वाया घालवले.
बघा, ते काय बोलतात त्यांच्याकडे फार लक्ष द्यायची गरज नाही.
सर समोर, सर समोर.
हरियाणामध्ये आम्ही होतो का? हरियाणामध्ये आम्ही होतो का? हरियाणामध्ये काँग्रेस पक्षाबरोबर समोर कोणीच नव्हतं, ते एकटेच होते. मग हरियाणामध्ये का हरलात? अशा अनेक राज्यामध्ये, जम्मू काश्मीरला का हरलात? महाराष्ट्रात काही लोक कोट शिवून तयार होते मुख्यमंत्री पदाचा, आम्ही नव्हतो त्याच्यामध्ये. शिवसेना हा महाराष्ट्रातला एक प्रमुख पक्ष आहे, प्रादेशिक पक्ष आहे, काँग्रेस राष्ट्रीय पक्ष आहे. बरं, पश्चिम बंगालला काय शिवसेना होती का? होती काय शिवसेना? मग अख्ख्या देशभरात तुमचा पराभव का होतो आहे? तिथे सर्वत्र आम्ही आहोत का? तिथे सर्वत्र संजय राऊत आहेत. विजय वडेट्टीवार स्वतः त्या बैठकांना हजर असायचे होते ना स्वतः. आघाडीमध्ये समन्वयाची आणि तडजोडीची भूमिका स्वीकारावी लागते आणि आघाडीमध्ये जे ही भूमिका स्वीकारत नाहीत त्यांना आघाडीमध्ये राहण्याचा अधिकार नसतो.
मोदी जी ने कहा, सर मोदी जी ने कहा.
मुंबई महानगरपालिकेमध्ये शिवसेना कुठेतरी एकत्र चालणार एक.
पुढे
मुंबई महानगरपालिकेमध्ये कुठेतरी शिवसेना एकत्र चालणार होता नारा घेत आहे.
मुंबईसह नागपूरपर्यंत मी सांगेन, आम्ही स्वबळावर लढू, काय होईल ते होईल, एकदा आम्हाला आजमावायचंच आहे. नागपूरला सुद्धा मी स्वबळावर लढणार आहोत. माननीय उद्धवजींनी आम्हाला तसे संकेत दिले. आत्ताच मी आमचे या शहराचे शिवसेनेचे प्रमुख प्रमोद मानमोडे यांच्याशी चर्चा केली, शिवसेना शहर प्रमुख, आणि असं आमचं ठरत आहे की मुंबई असेल, ठाणे असेल, पुणे असेल, नागपूर असेल, कार्यकर्त्यांना संधी कधी मिळणार? आघाडीमध्ये मग लोकसभा विधानसभेमध्ये कार्यकर्त्यांना लढण्याची संधी मिळत नाही आणि त्याचा फटका पक्षाच्या वाढीला बसतो. महानगरपालिका, जिल्हा परिषद आणि नगरपंचायतीमध्ये स्वबळावर लढून आपापले पक्ष मजबूत करा.
संजय राऊत साहेबांनी त्याच्यामध्ये स्पष्ट सांगितलं सकाळच्या प्रेसमध्ये, तुम्ही ऐकलं असेल, की कार्यकर्त्यांना संधी कधी मिळणार आणि आम्हाला शिवसेनेला नेमकं ताकद आजमावायची आहे. काय व्हायचं ते होऊन जाऊ द्या, शिवसेना स्वबळावर लढणार. असं जर व्हायचं म्हटलं तर शिवसेनेचा हा निर्णय चुकीचा की बरोबर, याच्याविषयी सध्या राजकारणामध्ये खळबळ उडालेली आहे. महाआघाडीमध्ये त्यातल्या त्यात काँग्रेस अस्वस्थ आहे. काँग्रेसचे नेते सुद्धा या विषयावरती आता प्रतिक्रिया देत आहेत. त्यांची चलबिचल सुरू झालेली आहे. शिवसेना असं का बोलली, म्हणजे महाआघाडी टिकणार नाही हे जवळपास स्पष्ट झालेलं आहे. त्याच्यामुळे शिवसेनेने असा निर्णय का घेतला त्याच्यावर वर्षा गायकवाड ज्या काँग्रेसच्या खासदार आहेत त्या सुद्धा बोलल्या आहेत. त्याच्यानंतर वडेट्टीवार, विजय वडेट्टीवार विधानसभेतील विरोधी पक्ष नेते, त्यांनी सुद्धा आपली प्रतिक्रिया दिली, त्यांना पण आपण ऐकू.
मुळात विषय असा आहे की आज नमस्ते, आज असं आहे की संजय राऊतांची भूमिका, नेते मोठे आहेत, त्यांच्या पक्षाची भूमिका असेल तरी पण आम्ही एकदा उद्धवजी ठाकरे साहेबांशी चर्चा करू आणि त्यांना विनंती करू की आपण एकत्र लढूया. नाही आले तर आमचा मार्ग मोकळा आहे. आम्ही पवार साहेब आणि आम्ही काँग्रेस आणि राष्ट्रवादी, आमची नैसर्गिक आघाडी राहिलेली आहे अनेक वर्षाची. आम्ही दोघांनी मिळून एकत्र या निवडणुकीला पुढे जाण्याचा प्रयत्न करू.
शिवसेनेचा हा जो निर्णय आहे हा एक तर आत्मघातकी ठरू शकतो असा दाट संशय आहे. शिवसेनेचे जुने जाणते जे जे लोक आहेत ते सध्या या विषयावरती बोलायला घाबरतात. त्यांना दिसून आलंय की शिवसेना असं का वागते. गेल्या 8-10 दिवसामध्ये आपण पाहिलं असेल, इतकंच नाही तर उद्धव ठाकरे हे देवेंद्र फडणवीस यांना जाऊन भेटले, त्यांचं अभिनंदन केलं. त्यानंतर परत आदित्य ठाकरे 2 वेळा जाऊन भेटले. म्हणजे एक तर उद्धव ठाकरे हे भाजपशी जवळीक करू पाहत आहेत, म्हणजे शिवसेना स्वतःचा आत्मविश्वास गमावून तर बसली नाही ना, हा एक त्यातला मोठा दाट संशय. दुसरा विषय असा आहे की गेल्या महिनाभरातल्या जर घडामोडी पाहिल्या तर राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी सुद्धा भाजपशी हळूहळू जवळीक साधायला सुरुवात केलेली आहे. शरद पवार यांनी सुद्धा देवेंद्र फडणवीसांची वाहवा सुरू केली. शरद पवार यांच्या कन्या खासदार सुप्रिया सुळे ह्या सुद्धा देवेंद्र फडणवीसांची कारभाराबद्दल तारीफ करायला लागलेत. जयंत पाटील सुद्धा बोलायला लागलेत. इतकंच नाही तर शरद पवार यांनी आता कालच्याच याचा एका भाषणामध्ये जाहीरपणे सांगितलं की भाजपला किंवा महायुतीला हे यश मिळालं आहे याच्यामध्ये सगळ्यात मोठा वाटा कोणाचा असेल तर राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा आहे. आणि हे जर सगळं पाहिलं, एकीकडे उद्धव ठाकरे फडणवीसांशी जवळीक साधू पाहतायत, एकीकडे शरद पवार फडणवीसांशी जवळीक साधू पाहतायत. तुम्ही थोडं मागे गेलात 2-2.5 वर्षापूर्वी तर त्यावेळेस भाजपला आपलंसं करण्यासाठी भाजपच्या बरोबर कोणी जायचं याची एक स्पर्धा त्यावेळेसच्या नेत्यांमध्ये सुरू होती. अजित पवार पहिलं देवेंद्र फडणवीसांना भेटतायत किंवा मिळतायत की एकनाथ शिंदे मिळतायत, अशी ती एक स्पर्धा होती. एकनाथ शिंदे पहिले जाऊन भेटले, एकनाथ शिंदे थेट मुख्यमंत्री म्हणून बसले. नंतरच्या काळामध्ये टप्प्याने काही कालांतराने अजित पवार जाऊन भेटले. आज परिस्थिती अशीच आहे. प्रत्येक राजकीय पक्षाला स्वतःच्या अस्तित्वाची चिंता पडली आहे, ती चिंता शिवसेनेला दिसते. मुंबई महापालिकेची निवडणूक जर झाली तर मुंबईमध्ये पुन्हा शिवसेना सत्तेवर येईल की नाही याच्याविषयी दाट शक्यता कमी आहे, शक्यता नाहीच आहे. त्याचं कारण तसं आहे, एकनाथ शिंदेची शिवसेना आता भाजप बरोबर आहे. भाजप काय करणार आहे या निवडणुकीमध्ये, महायुती म्हणून लढणार आहे की स्वतंत्र लढणार आहे, हे उद्या भाजपचं जे शिर्डीला अधिवेशन आहे 12 तारखेचं उद्याचं, त्याच्यामध्ये राज्याच्या त्या अधिवेशनामध्ये त्या संदर्भात निर्णय होईल. त्यानंतर दिशा आणखी थोडी स्पष्ट होईल. पण एक क्लिअर आहे की त्यांना 100% भाजपची सत्ता आणायची आहे. राज्यातल्या 29 महापालिका, नंतर जवळपास 34 जिल्हा परिषदा, 245 नगरपंचायती, 146 नगरपालिका, नंतर जवळपास 27,913 ग्रामपंचायती, तालुका पंचायती 351 आणि कॅन्टोन्मेंट 7, असे जवळपास 28,725 स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पेंडिंग आहेत. आणि ह्या सर्व निवडणुकांमध्ये भाजपला स्वतःचं वर्चस्व प्रस्थापित करायचं आहे. कशासाठी? तर या पुढच्या काळामध्ये कोणाशीही युती करण्याची गरज पडू नये. आणि भाजपची ही जी वाटचाल आहे ती पाहिल्यावरती शिवसेना मनातून घाबरलेली आहे, राष्ट्रवादी शरद पवारांची ती सुद्धा मनातून घाबरलेली आहे. इतकंच नाही तर राष्ट्रवादी काँग्रेसचे काही खासदार, शरद पवारांचे जे 7 खासदार आहेत त्यांनी अजित पवारांशी संपर्क साधलाय. वेळ प्रसंगी ते अजित पवारांबरोबर जायला तयार आहेत, अशा पण बातम्या सध्या चालू आहेत. त्यामुळे शरद पवारांच्या राष्ट्रवादीला त्यांच्या अस्तित्वाचा प्रश्न निर्माण झालेला आहे, म्हणून शरद पवार आता भाजपशी जवळ साधतायत. तसंच तोच प्रकार उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेच्या बाबतीमध्ये म्हणता येईल. उद्धव ठाकरेंचे शिवसैनिक पुढचे 5 वर्ष काय हा प्रश्न त्यांच्या पुढे आहे. म्हणून आता संजय राऊत म्हणतात काय, एक तर लढा नाही तर कड्यावर उड्या खाऊन मारा, असा हा आत्ताचा निर्णय आहे. या निर्णयाचं पुढे काय होणार काय नाही हे आपल्याला त्याच्या पुढच्या 8-10 दिवसामध्ये त्याच्या संदर्भात निश्चित माहिती मिळेल. परंतु संजय राऊतांनी बॉम्ब टाकलेला आहे. शिवसेना असं का म्हणाली याचे 4-5 त्याची कारणं सांगितली जातात. एक तर मुंबई महापालिकेमध्ये एक तर राहू किंवा कायमचं संपून जाऊ, मुंबई महापालिका टिकवण्यासाठी म्हणून शिवसेनेने हा निर्णय घेतला असावा.
दुसरं, हिंदुत्वाच्या मुद्द्यावरती शिवसेनेची महाआघाडीमध्ये प्रचंड कुचंबना होत होती. हिंदुत्वावरती काही विधान केलं की त्याच्यावरून भाजपमधून त्यांची हेटाळणी केली जायची, शिंदेची शिवसेनेकडून हेटाळणी केली जायची. त्यापेक्षा बेटर वे सरळ आपलं स्वतंत्र व्हावं आणि आपण आपली भाषा बोलावी असं एक त्यांना वाटलं असावं. आणि दुसरं, तिसरा एक मुद्दा महत्त्वाचा की महाआघाडीच्या जागा वाटपामध्ये विधानसभेच्या काळामध्ये जागा वाटपाला प्रचंड विलंब झाला असं परवा वडेट्टीवार बोलले, त्याच्यामुळे आपल्याला पराभव स्वीकारावा लागला 30-40 जागांवरती, असं वडेट्टीवारांनी तो ठप्पा ठेवला, तो नेमका शिवसेनेवरती होता. म्हणजे त्या संदर्भामध्ये सुद्धा शिवसेना नाराज होती की काँग्रेस या संपूर्ण महाआघाडीच्या जागा वाटपामध्ये ज्या पद्धतीने हेळसांड करते, ओढाताण करते, त्याच्यामुळं आपलं तिथं काही जमणार नाही, म्हणून ते कारण असावं. म्हणजे काँग्रेस, हिंदुत्ववाद, मुंबई महापालिका ही प्रमुख कारणं शिवसेनेच्या बाबतीमध्ये असतील असं आता तरी दिसत आहे. प्रश्न असा आहे, मुस्लिम मतदार जो मुंबईमधला आहे तो आता काय करणार? तो काँग्रेसकडे जाणार की शिवसेनेकडे जाणार? शिवसेनेचा जो मराठी टक्का आहे, मराठी मतदार आहे, तो एकनाथ शिंदेला मतं देणार की पुन्हा ठाकरेंकडे जाणार की पुन्हा भाजपच्या बरोबर तो जाऊ शकतो? अशा अनेक संभ्रमाच्या म्हणजे अशा अनेक स्थिती, अनेक वेगवेगळे त्याला कंगोरे आहेत. पण संजय राऊत हे बोलले, ते संजय राऊत स्वतःच नाही बोलले, या उद्धव ठाकरे आणि संजय राऊत यांच्यामध्ये तो संवाद असतो, त्याच्यानुसार ते बोललेले असावे. आणि अरविंद सावंत शिवसेनेचे खासदार, त्यांनी त्यांचं समर्थन केलं, बाकी अन्य नेतेही त्यांचं समर्थन करतायत. पण शिवसेनेमध्ये विधानसभा निवडणूक काळामध्ये जे जे नव्याने प्रवेश करते झाले होते, ज्यांनी ज्यांनी निवडणुका लढवल्या शिवसेनेच्या वतीने, ते नेते मात्र हादरलेले आहेत. ते पुन्हा जे भाजपमधून आले ते पुन्हा भाजपमध्ये जायच्या तयारीत आहेत, जे काँग्रेसमधून आले, राष्ट्रवादीमधून आले ते पुन्हा परत स्वघरी जायच्या तयारीत आहेत. म्हणजे ह्या संजय राऊत यांच्या एका विधानाचे काय पडसाद उमटतात हे आपल्याला पुढचे दिसेल. मग शिवसेनेचं असं होणार आहे, उडाला तर कावळा नाही तर बेडूक, अशी परिस्थिती होणार आहे. महापालिका निवडणुका किंवा जिल्हा परिषदाच्या निवडणुका आणि नगरपालिकाच्या निवडणुका ह्या शिवसेनेच्या अस्तित्वाच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाच्या आहेत. त्या अर्थाने संजय राऊत यांनी केलेलं विधान हे अत्यंत महत्त्वाचं आहे. पाहूया पुढच्या आठवडाभरामध्ये काय घडामोडी होत आहेत. शिवसेना आणखीन जोमाने पुन्हा उफाळून येते की शिवसेना एकदम हादरून अवसान घातकीपणा ज्याला म्हणतात तशी परिस्थिती निर्माण होते, सगळं शस्त्र खाली ठेवून भाजपला शरण जाते. Wait and watch. धन्यवाद.